नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, लाखो शेतकरी अजूनही कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. कारण काय आहे? कधीपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे? कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत? हेच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, तसेच राज्य सरकार हे शेतकऱ्यांना कर्जमाफी कधीपर्यंत करणार आहेत, किती लाखांपर्यंत करणार आहेत आणि सोबतच शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ कसा देणार आहेत, हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांसाठी रोज घेऊन असतो. तर चला, ही संपूर्ण माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये 2019ला शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेचा लाभ जिल्ह्यातील 3963 शेतकऱ्यांना अद्यापही मिळाला नाही. मित्रांनो, सद्यस्थितीत पोर्टल बंद झाले आहे, त्यामुळे 1710 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण होऊनही त्यांची कर्जमाफी झाली नाही, तर 2253 जणांचे आधार प्रमाणीकरण देखील रखडले आहेत. सततची नैसर्गिक आपत्ती व शेतमालास नसलेला भाव यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर वाढला होता. परिणामी कर्ज न भरू शकल्याने ते नवीन कर्जासाठी अपात्र ठरू लागलेत. यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागली. सत्तेवर असलेल्या महाविकास आघाडीने 27 डिसेंबर 2019ला शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना लागू केली. या योजनेअंतर्गत 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2019 या कालावधीत पीक कर्ज तसेच पुनर्गठित शेती कर्जदारांना 50,000 ते 1.5 लाख रुपयांची कर्जमाफी देण्यात येणार होती. जिल्ह्यातील 1,33,974 कर्जदार शेतकऱ्यांनी त्यासाठी अर्ज केले. त्यापैकी 1,20,903 कर्ज खाती आधार प्रमाणीकरण झाल्याचे दर्शवत असल्याने त्यांना कर्जमाफीसाठी पात्र केले आहेत. 1,19,193 शेतकऱ्यांना 857 कोटी 27 लाख रुपयांची कर्जमाफी केली, परंतु यातील 1710 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण पूर्ण झाले तरी देखील त्यांची कर्जमाफी झाली नाही. याशिवाय 2253 खाते आधार प्रमाणित झाले नाहीत. हे पोर्टल बंद करण्यात आल्याने असे जिल्ह्यातील 3963 शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत. लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांनी त्यासाठी जिल्हा उपनिबंधक कार्यालयामार्फत निकषांची पूर्तता करत लाभ मिळावा यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी संधी देण्यात आली. शेतकऱ्यांनी ती प्रक्रिया पूर्ण केली, मात्र अजूनही त्यांच्या अर्जाचा विचार महायुती सरकारने केलेला नाही. सदर शेतकरी बँका व जिल्हा उपनिबंधक कार्यालयात पायपीट सुरू आहे. विद्यमान स्थितीत या योजनेचे शासकीय पोर्टल बंद केले, ते पुन्हा सुरू होईल का यात शंका आहे. त्यामुळे आता या वंचित कर्जदारांचे कर्ज माफ होण्याची आशा धुरस झाली आहे.